नमस्कार मी स्वप्नील सूर्यवंशी झुमान न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आता पाहूया दिवसभरातील महत्वाच्या बातम्या प्रशिक्षणार्थी आय एस पदाच्या अंबर दिवा आणि महाराष्ट्र शासनाची नेम प्लेट लावली होती त्यामुळं पुणे वाहतूक पोलिसांनी त्यांना एकवीस हजार रुपयांचा दंड केला होता पुणे वाहतूक पोलीस नोटीस घेऊन पूजा खेडेकर यांच्या घरी आले होते पोलिसांकडून पूजा खेडकर यांच्या घरच्यांना दरवाजा उघडा म्हणून आवाज देखील दिला गेला होता मात्र यावेळी तब्बल अडीच तास पूजा खेडकर यांच्या घरच्यांकडून कोणताही प्रतिसाद दिला गेला नाही त्यामुळं संबंधितांना व्हॉट्सअपद्वारे नोटीस पाठवण्यात आली आहे मोटार वाहन कायद्यातील तरतुदीनुसार कठोर तो तो कारवाई करण्यात येणार आहे अशी माहिती पुण्यातील वाहतूक पोलीस निरीक्षक शफील पठाण यांनी दिली आहे त्यामुळे टाकल्यामुळे ती गाडी परत जर भेटली तर परत ती पुन्हा कारवाई होणार आहे सगळं आहे आणि त्यासाठी ती गाडी आम्ही हजर करण्यावर विभाग या ठिकाणी गाडी हजर करा म्हणून त्यांना सांगणार आहोत आम्ही त्या अनुषंगाने त्यांना नोटीस बाजूलेली आहे त्यांच्याकडून आता घरी कोणी नाही त्यांचे परिवारजन बाहेर असतील

जब, करेंगे और उसके जब से कार के ऊपर कारशन बराच वेळ झाला कायदे म्हणजे जे आहे तरतूद त्याप्रमाणे योग्य कारवाई करू कठोर कठोर कारवाई करू परंतु अडीच तास झाले तुम्ही या सगळ्या प्रक्रिये पण इथे काही चिकपणी चिकपायची तशी काही आवश्यकता नाहीये व्हॉट्सअपवर भरून त्यांना पोस्ट कळलं किंवा तुमच्या गाडीवरती असं आम्हाला आता कशा पद्धतीचं ते खेळू नसेल कारण गाडी आणि कागदपत्र गाडी आमच्याकडे तुम्ही जमा करावी म्हणजे आम्ही ती रीतसर गाडीची तपासणी करू कागदपत्रांची त्याप्रमाणे सागची कारवाई करू वाईट देता येत नाहीये मला पुऱ्याला भाग पाडू नका जी गाडी आहे ज्या गाडीवरती आम्हाला संशय आहे की ज्या गाडीवरती अंबर दिवा लावलेला आहे आणि महाराष्ट्र शासनाचं नाव लिहिलेलं आहे तर ती गाडी या ठिकाणी अशी आम्हाला माहिती भेटलेली आहे की गाडी आम्ही पाण्या आलेलो आहे फक्त ती गाडी भेटली की आम्ही त्याच्यावरती त्याच्यावरती बाकीचे दंड आहेत पेंडिंग जवळजवळ सव्वीस हजारचा दंड पेंडिंग आहे ते दंड आम्ही त्यांच्याकडनं भरून घेणार आहे आणि पुढे ती योग्य ती कारवाई करणार आहे कायदेशीर महाराष्ट्र आहेत मोटर व्हेकल ज्या तरतुदी आहेत त्याप्रमाणे आम्ही और क्या कार्रवाई करने मोटर वहीकल एक्ट में जितने भी दर्ज है उस हिसाब आपको वो गाड़ी के ऊपर वो गाड़ी के ऊपर इक्कीस चालान पेंडिंग है और छब्बीस हजार पाँच सौ रूपए का दंड बाकी है ये गाड़ी वो इस्तेमाल कर दिया जानकारी मिली है लेकिन ये गाड़ी किसके नाम पे है, कैसी है, वो सब जानकारी करने के लिए आपको गाड़ी वो मिलना चाहिए। लेकिन सर आप जैसे हम रहे हैं आप से आप पर आ रहे हैं कोई लेकिन आपको अंदर जाने नहीं दे रहे हैं, दरवाजा नहीं बोल रहे हैं।